बुद्धिवंत संगमनेरकरांचे ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. आज अठ्याहत्तरवे स्वातंत्र्य दिवसानिमित्त शिवसेना पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आदरणीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिव आरोग्य सेना राज्य समन्वयक श्री जितेंद्र सपकाळ, कार्याध्यक्ष डॉक्टर किशोर ठाणेकर, उत्तर नगर जिल्हा प्रमुख श्री रावसाहेब खेवरे नाना, उत्तर महाराष्ट्र प्रमुख डॉक्टर श्री महेश क्षीरसागर, शिवसेना मुस्लिम मावळा शिव आरोग्य सेना जिल्हा प्रमुख आजीज याकूब मोमीन यांच्या आदेशाने मार्ग मा यांच्या मार्गदर्शनाखाली पंधरा ऑगस्ट निमित्त शिवआरोग्य सेनेकडून गरजू अनाथ मुलांना फळ व बिस्किट आरोग्यकरिता लागणारे साहित्य वाटपचे कार्यक्रम यशस्वीरित्या करण्यात आले. त्यावेळी संगमनेर शहराचे माजी शहरप्रमुख अमरजी कतारी, युवा सेना जिल्हा प्रमुख अमितजी चव्हाण, युवा सेना संगमनेर शहर प्रमुख गोविंदजी नागरे, व्यापारी सेना प्रमुख सं संभोजी लोढा, आरोग्य सेना तालुका समन्वयक त्रिंबक शिंदे, आरोग्य सेना तालुका सहसमन्वयक नारायण पवार, शहर संघटक मुस्तकीम शेख, आरोग्य सेना रोमान सय्यद, आरोग्य सेना कमरुद्दीन शिकलकर, सर्व शिवसैनिकांनी अधिकृत संघटनांचे आजी माजी पदाधिकाऱ्यांनी उपस्थितीत राहून सहकार्य केले. सर्व उपस्थित असणारे मित्र शिवसैनिकांचा मनापासून धन्यवाद. आपण बघत आहात न्यूज बी एस संगमनेर.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आज एकच निर्णय घेऊन उठायचं आहे आपल्याला. एकच निर्णय की कोणी काही केलं तरी मात्र आम्ही आणि आमच्या रक्तामध्ये सळसळणारा भगवा रंग कधीही कुठे कुठे फिका पडू देणार नाही.
मनामध्ये माज तरी आपण मुजोर नाही, दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही. आपल्याला नडायाचा कुणामध्ये जोर नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही. शत्रूच्या मनामध्ये आहे आपलाच ठाकरे, आपण खरी कुरी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना, यापुढे एक आमदार जर शिवसेनेतनं फुटला तर मात्र कायद्याची पर्वा न करता त्याला रस्त्यात तुडवा.
कुणी आला.
पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे तसेच आमचे सर्व शिवसैनिकांचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे तसंच आमचे राज्याचे समन्वयक जितेंद्र दादा सतपाळकर, कार्याध्यक्ष किशोरजी ठाणेकर, उत्तर महाराष्ट्र प्रमुख क्षीरसागर साहेब यांच्या आदेशानुसार आज पंधरा ऑगस्ट निमित्त सर्व बारीक मुलांना शुभेच्छा म्हणून आम्ही फळ वाटप केले. ते फळ वाटप करताना आमचे मित्रपक्ष माजी जिल्हा माझे माजी शहर प्रमुख अमरजी कतारी, युवा जिल्हा प्रमुख अमितजी, तसंच युवा शहर प्रमुख गोविंदजी नागरे, व्यापारी वर्गाचे संभोजी लोढा, तसे आमच्या आरोग्य सेनेचे सर्व सैनिक यांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम यशस्वी केलं. याच्याबद्दल मी त्यांच्या मनापासून धन्यवाद मानतो आणि पंधरा ऑगस्ट निमित्त सर्व भारतीयांना मी हॅपी इंडिपेंडन्स डेचे शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रभर भगवा सप्ताह सुरू आहे आणि भगवा सप्ताहानिमित्त सामाजिक उप- उपक्रम घेण्यासाठी सर्व शिवसैनिकांना आदेश देण्यात आलेला आहे. शिवसेना, आरोग्य सेना, युवा सेना सर्व अंगीकृत संघटनांना हे आदेश देण्यात आले. त्यासाठी शिवसेनेच्या वतीनं सभासद नोंदणी अभियान सुरू केलेलं आहे. शिवसेनेच्या वतीनं मतदान यादीत नोंदणी नाव वाढवणे हे कार्यक्रम आम्ही घेण्यात आलेले आहेत. लाडकी बहीण योजनेचे फार्म घर टू घर जाऊन महिलांना त्याचा लाभ कसा होईल हे पण काम करण्यात आलेले आहे. आता दोनच दिवसात आमचं मतदान कार्ड वाटपचा कार्यक्रम आहे. त्याचप्रमाणे आरोग्य सेनेच्या वतीनं या ठिकाणी आजीजभाई मोमीन यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी गरजू मुलांना, विद्यार्थ्यांना फळं आणि फ्रूट वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मी सर्व मुलांना भावी कार्यासाठी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिव आरोग्य से सेनेतर्फे आजीजभाई मोमीन यांच्या मार्गदर्शनाखाली गरजू विद्यार्थी आहेत, त्यांना जे फळ वाटप झालेलं आहे त्यांना मी युवा सेनेच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्या आदेशाने आमचे मित्र शिवआरोग्य सेना सेनेचे जिल्हा प्रमुख आजिजभाई मोमीन यांनी जो उपक्रम उपक्रम गरजू विद्यार्थ्यांना किंवा गरजू मुलांना फळ वाटपाचा उपक्रम ठेवला, हा अतिशय उत्तम असा उपक्रम त्यांनी संगमनेरमध्ये घेतलेला आहे. आमची आमच्या युवा सेनेकडून, संगमनेर युवा सेनेकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा.